अश्विनी ताई, असं थोडंसं इझी इझी रेसिपी याला शिकून ठेव हा, म्हणजे काम येईल मला.
हां. या सर्वांनी जेवायला Chicken आणि कुप्प्याच्या लोणच्यासोबत आणि अनायाच्या कोबलीसोबत. करू चालू. एकदम घामाघूम झालोय, गावावरनं नुकता चालू आहे आणि तुम्हा सर्वांचा स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. आणि तुम्हा सर्वांना नमस्कार. काय उमा, आज किचनमध्ये आली उमा, चपात्या लाटते, काय बोलत होती?
ना मी बोलत होते की मला इथे बोलवून घेतलंय कारण अश्विनी ताई काहीतरी नवीन रेसिपी दाखवणार आहे बोलले, तर मी बोलले येते मग.
हां, अच्छा, अश्विनी ताई रेसिपी दाखवणार आहे काय?
हां.
हां. आणि इकडे बघताय तुम्ही मसाला, जर तुम्ही मसाला म्हणजे तुम्ही मसाला ऑर्डर करताय, ज्यांनी कोणी ऑलरेडी ऑर्डर केलेला आहे, अजून 2 ते 3 दिवस लागणार मसाला बनण्यासाठी, मिरच्या सुकण्यासाठी आणि गरम मसाले भाजण्यासाठी. तर तुम्हाला मसाल्यांसोबत कोळंबी लोणच्यासोबत टुना म्हणजे कुप्पा माशाचा लोणचा मागवायचा आहे तरी पण आपण इथे कुप्पा माशाचा पण लोणचा घेऊन आलोय तुमच्यासाठी. कोळंबी लोणच्यावर तर तुमचा एकदम भारी रेस्पॉन्स आहे, म्हणजे आपल्या आणल्या आणल्या कोळंबीचा लोणचा संपते. इकडे बघताय कुप्प्या माशाचा लोणचा, येल्लो फिन कुप्पा आहे जो सर्वात एकदम टेस्टी लागतो आपल्याला कुप्प्यांमध्ये, तोच येल्लो फिन कुप्प्याचा एकदम आपण लोणचा बनवला आहे.
आणि मंडळी तुम्हाला इथे तेल खूप दिसते म्हणून मी थोडासा मिक्स करून घेते याला, कारण आपण आत्ताच आणलेला आहे ना म्हणून ते वरती तेल राहिले. आणि तेल का घालतात म्हणून, कारण हे नॉनव्हेज म्हणजे पिकल आहे ना, म्हणून तेलातच ते प्रिझर्व होतात, म्हणजे टिकतात.
बरोबर. जर तेल वर नाही राहिला त्याच्या तर तो खराब होऊ शकतो.
हां हां
म्हणजे आपण तुमच्याकडे पाठवतो, कधी 2 दिवस लागतात, कधी 3 दिवस लागतात, तर ते तेल त्याच्या वर राहणे पाहिजेच, गरजेचंच आहे, नाहीतर तो खराब होईल.
हां. आणि हे ऑइल, हां, आणि आपला सनफ्लॉवर ऑइल आहे, काही असं पाम ऑइल काही दुसरं ऑइल नाही लावलं.
म्हणून एवढा आपण तेल टाकत असतो त्याच्यामध्ये. हां, हो. हां, ज्यांनी कोणी आपला प्रॉन्स लोणचा टेस्ट केला असेल त्यांनी नक्की कमेंट करून सांगा कशी टेस्ट आहे ती आपल्या प्रॉन्स पिकलची.
हां,
आणि याची पण आता मी तुम्हाला चव घेऊन सांगतो बघ. चला तर टेस्ट करून बघूया आपण कुप्पा माशाचा लोणचा. ही बघा कुप्पा माशाची तुकडी, येलो फिन.
कसं वाटते?
जबरदस्त कुप्पा माशाची चव चिकनपेक्षा भारी, तुम्हाला आवडेलच आवडेल, नक्कीच ट्राय करा. कुप्पा मासा आवडत असेल आणि त्याचा लोणचा खायची इच्छा असेल तर भारी झाला, एकदम भारी झाला. चला तर अश्विनीताई आहेत आपल्यासोबत, ज्या आज आपल्याला रेसिपी दाखवणार आहेत, White chicken recipe. नाही, White chicken recipe एकदम सोप्या पद्धतीमध्ये आहे सांगतात. हां, तर तू कुठे शिकलीस ही रेसिपी?
मद्रासला.
मद्रासला. मद्रासला म्हणजे?
आम्ही ट्रिपला गेलेलो, तिथं एक ताई होती, तर तिने आमच्यासोबत बनवलेली, मग ती मला पण आवडली म्हणून मी प्रणीतला सांगितलं.
हां तर मद्रासवरनं आल्यात त्या ट्रिपवरनं, जेवण बनवण्यासाठी गेल्या होत्या आणि तिकडनंच एका ताईने तिला शिकवलेली रेसिपी आहे. तर आपण सुरुवातीला काली मिरी घेतली नाही, काली मिरी घेतली म्हणजे Chicken घेतलाय, काली मिरी घेतली आणि त्याच्यात आता अद्रक लसूणची पेस्ट टाकतोय. म्हणजे अशी रेसिपी आहे काय कोणी पण बनवू शकतोय. जेव्हा अश्विनी ताई मला सांगत होती त्याप्रमाणे तू पण बनवू शकतोस, एकदम सोपी रेसिपी आहे आणि तुला खूप आवडेल. त्यांनी खूप जास्त कॉम्प्लिमेंट दिल्या होत्या की खूप भारी झाली ही रेसिपी, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करतोय. आणि आपण दही घेतलं आहे बघा, आता काय यांना मॅरिनेट करायचं आहे. अद्रक लसूण पेस्ट, राई आणि दही आणि तो चिकनला त्याच्यामध्ये मॅरिनेट करायचा आहे बघा. हां, खूप सुंदर सुंदर रेसिपीज आपली अश्विनताई बनवते आणि एकदम भारी चव असते तिची, म्हणूनच तिच्याकडनंच ही बनवून घेते बघा मी रेसिपी. उमानी पण दाखवली असती पण ही रेसिपी अश्विनीताईची आहे म्हणून तिलाच बोलवली आहे बघा. मस्त. तर आता आपण Chicken मस्त एकदम मॅरिनेट करून घेतलाय. आता किती टाइम ठेवायचा आहे ना असा?
अर्धा तास.
अर्धा तास. अर्धा तास आता आपण Chicken दहीमध्ये आणि काळी मिरीमध्ये हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. मग या रेसिपीमध्ये टमाटर, टांबोटा बिंबोटा काहीच नाही, कांदा पण नाही, कांदा पण नाही, टोमॅटो पण नाही, नुसतं काली मिरीवरती आणि दहीमध्ये होणारी Chicken रेसिपी बघायला मिळते तुम्हाला.
कायच नाही, कांदा कायच नाही.
उमा इकडे कोळंबी निसायचं तिला काम दिलंय आम्ही. काळा धागा पण काढा.
मग
हा, काळा धागा पण काढणार आहे आणि कोळंबीचा काहीतरी कांजी बनवणार आहे ती. हा, तर कशी वाटते उमा, कशी रेसिपी वाटते तुला?
हो, मस्त वाटते, ऐकूनच मस्त वाटलं.
हा हा हा
बघूया आता टेस्ट कसं आहे, कारण आपण नॉर्मली तो ग्रीन पेस्टचा खाल्लेला आहे, व्हाईट पेस्ट पहिल्यांदा खात.
हा
आणि असं खूप इझी रेसिपी आहे, तर तू पण शिकून घे, माझ्यासाठी कधी बनवून दे, कधी आजारी पडलं, कधी कुठे गेलीस तर बनवून देऊ शकते ना.
हा हा. कुठे गेलीस तर कशी बनवणार तू?
इझी आहे.
कुठं जाशील तिथनं हॉटेलमध्ये खाऊन येशील ना?
येईल ना परत.
अच्छा अच्छा, म्हणजे तू जाशील आणि मी बनवून ठेवू काय?
हा, आणि मी येईन आणि मी खाईन.
हां, तर आपण रेसिपी इथेच थांबवूया अश्विनीताई, कारण हे माझ्या डोक्यावरती येणार आहे बघा.
असं. अश्विनी ताई, असं थोडंसं इझी इझी रेसिपी याला शिकून ठेव हा, म्हणजे काम येईल मला असं जास्त.
हां, मला भरपूर साऱ्या रेसिपी येतात. बोलटाची रेसिपी येते, अजून कसली आंबार बनवता नाही येत, अजून मला Chicken बनवता नाही येत, घोल माशाची रेसिपी बनवता नाही येत, भरपूर साऱ्या रेसिपीज नाही बनवता येत.
हा, तेच नाही येत, नाही येत, नाही येत. एक दिवस बघितलंय मी डोसाच्या तव्याचा वाट लावून ठेवला होता डोसा त्याच्यात घिसून घिसून.
हां हां, चल चल तू निसून घे, आम्ही आता रेसिपी करायला जातोय. चला तर अर्धा तास झालाय आणि आपला Chicken बऱ्यापैकी मॅरिनेट झालाय नाही? हां, आणि एक बाजूला तिने टोप ठेवलाय आणि टोपामध्ये फक्त तेल टाकलंय. किती तेल टाकलंस?
2 चमच.
हां, 2 चमचा फक्त तेल टाकलाय आणि त्याच्यामध्ये आपण मॅरिनेट करत ठेवलेला दहीमध्ये तो Chicken टाकायचा आहे. बापरे, जेव्हा Chicken टाकाल तेव्हा थोडं सांभाळून टाका, कारण दही आहे त्याच्यामध्ये, थोडं फडफड करते ना उमा. हां, हे बघा कसं वाटतंय. व्हाईट ग्रेव्ही, white chicken ना, White gravy chicken दहीवाला कसं अश्विनी थोडं लाजते पण रेसिपी एकदम भारी बनवते बघा.
White chicken. अश्विनी थोडं लाजते बोलायला.
तुम्ही कधी ट्राय केलाय असं Chicken तर नक्की कमेंट करून सांगा. आणि एक बाजूला कोळंबी बनते जी उमा निसत होती ती.
हा.
हां, आता काय करायचं आहे?
झाकण ठेवून ठेवा.
आता झाकण देऊन ठेवायचं आहे. किती टाइम?
तिकडं.
तर अश्विनी थोडी लाजते, तर उमा आहे. उमा किती टाइम ठेवायचा आहे आता Chicken?
हे बघ, आपल्याला एक 10 मिनिटं तरी ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण वर्षी गरम मसाला, आपला Chicken मसाला टाकूया आणि त्याच्यानंतर परत आपण एक 15-20 मिनिटं ठेवूया.
तर ती लाजते तर तूच दाखव ना रेसिपी.
नाही, आता ऑर्डर चालू झाला. तुम्ही टुना फिशचं टाकलं ना स्टेटस, तर टुना फिशचा रेट सगळं विचारतात आणि ऑर्डर चालू झालाय. तर मी बोललो त्याला आता
अरे बापरे मंडळी, तर टुना फिशचं पिकल पाहिजे असेल तर लवकर ऑर्डर करा. हे बघा पटापट आपल्याला टुना फिशच्या ऑर्डर आल्या, 2 ऑर्डर आल्यात.
आपल्याला 2 ऑर्डर आल्या.
6 ते 7, 5 ते 6 किलो आहे आपल्याकडे.
हां,
लवकरात लवकर ऑर्डर करा, एकदम भारी झालेलं आहे.
सोबत प्रॉन्स पिकल पण आहे आणि मँगो पिकल पण आहे.
आणि 5 मिनिटांनी इकडे तुम्हाला Chicken मसाला टाकायचा आहे त्याच्यामध्ये. हे बघा, कधी न बघितलेली रेसिपी आज तुम्हाला बघायला मिळते. रेसिपी आवडत असतील आपल्या चॅनलवरती दाखवलेल्या तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा भारी वाटतंय एकदम ना, रॉयल लुक आला एकदम.
अजून शिजायचं आहे, तो शिजलं नाही अजून.
हां हां, आता परत शिजवायची आहे आणि परत Chicken मसाला टाकायचा आहे.
नाही,
नाही नाही, तर आता मस्तपैकी शिजवून घेऊया. आणि कोलंबीसोबत आणि चिकनसोबत टुना पिक्कल, टुना पिक्कलसोबत आपण जेवताना भेटूया.
टुना पिक्कल सोबत. येस.
तर धन्यवाद अश्विनीताई, खूप सुंदर रेसिपी दाखवण्यासाठी. झाली नाही? हां, एकदम सोपी. मला सांगितली असती तरी मी दाखवली असती, अशी रेसिपी आहे.
आणि आपल्या परवापासून, आपल्या 2 दिवस नंतर पासून आपण नवरात्रीचा उपवास आहे ना, म्हणून आपण विचार केला की आज काहीतरी रॉयल खाऊया.
तर हां बरोबर, तर नवरात्रीचा उपवास येत आहे म्हणूनच आज एकदम शाही काहीतरी खायची इच्छा होती. तर अश्विनीताई बोलली मी नवीन रेसिपी शिकून आली, तीच तुम्हाला दाखवते.
हा,
तर बघूया, हां तर बघूया कशी झाली ती.
चांगलं झालंय तर आपण घरी ट्राय करू नवरात्री.
तर व्हिडिओमध्ये एकच मुलगी मिसिंग होती, ती पण आलेली आहे. एकदम कानामध्ये झुमके लावून आलेली आहे. कुठे गेलेली आहे अनाया?
डान्स क्लासला भरतनाट्यम.
डान्स क्लासला भरतनाट्यमच्या. आणि काय खाते? कोलबी नाही, कोबली. अनायाची फेवरेट कोबली.
आणि आपण खाऊया सोबली.
हा हा, आणि आपण खाऊया Chicken. हा बघा बघा कसा वाटतंय ना, एकदम भारी वाटतंय, लिव्हर पेट्यासारखं वाटतंय काहीतरी ना.
हा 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 हा, मस्त ग्रेव्ही.
चाकण्याचा आयटम आहे का ह्यो? हे बघा, चाकण्यासाठी पण तुम्ही असा Chicken बनवू शकता, एकदम भारी शाही Chicken वाटतंय बघा.
आणि आपल्या भाकरीच्या सोबत पण खाऊ शकतो.
हा कशासोबत?
भाकरी.
भाकरी. भाकरी उमानी भाजलेली आहे आज, त्याच्यासोबतच आपण खाऊया Chicken, व्हाईट ग्रेव्ही chicken. तर या सर्वांनी जेवायला Chicken आणि कुप्प्याच्या लोणच्यासोबत आणि अनायाच्या कोबलीसोबत. पहिला घास चिकनचा भाकरीसोबत खायला मजा नाही येणार अश्विनी, असंच खायचे.
बघ तरी.
जबरदस्त, एकदम शाही चव येते. जे ब्लॅक पेपर टाकलाय ना आपण, त्याची चव काहीतरी अलगच आहे.
हा, काली मिरी.
म्हणजे तुम्ही Chicken लपेटा आणि भरपूर सारे Chicken आयटम तुम्ही ट्राय केलेच असेल, तर ही रेसिपी पण ट्राय करून बघा, आवडेलच आवडेल तुम्हाला. सुपर्ब आहे. आणि सोबत आपला टुण्याचा लोणचा आणि हा Chicken, हा सुपर, एकदम भारी बेडेकर मसाल्यामध्ये बनवलेला टुण्याचा लोणचा.
दिसायला पण एकदम भारी आहे. मस्त.
नस ऑर्डर करायची इच्छा असेल तर लवकरात लवकर करा. 2 किलो ऑलरेडी आमचा सेल झाला आहे. आणि आम्हाला कोबली पण दे. हां, तर आता कोबली पण घेऊया आणि खाऊया.
कोबली पण देते तुला. ये बघा.
चला मंडळी, तर तुम्ही बघू शकता म्हणजे जेवण वगैरे झालेलं आहे आमचा. अर्धा किलो चिकनचा आपण तो व्हाईट रेसिपी बनवली होती, व्हाईट कर्ड करी बनवली होती. आणि टोप बघताय तुम्ही, पूर्णच्या पूर्णच संपलेला आहे. थोडासा पोर्शन फक्त बाकी आहे, कारण उमाचा डाएट आहे आणि अनाया होती आणि मी खाणार होतो, पण उमाच्या डाएट बिएटला सर्व विसरून गेली आणि तिने पण बऱ्यापैकी खाल्ला. हैदराबादवरनं रेसिपी दाखवली तुम्हाला, स्टार्टर टाईपमध्ये होती ना, हां स्टार्टरच बोलू शकतो ना, वन काइंड ऑफ.
Kind of.
तर कशी वाटली तुम्हाला? एकदम सोपी, घरी तुम्ही एकटेच असाल किंवा बायको रागवली असेल तरी पण ही रेसिपी तुम्ही स्वतःहून बनवून खाऊ शकता.
बायकोला खुश करण्यासाठी पण करू शकता.
हा काहीतरी आवाज आला, बायकोला खुश करण्यासाठी पण तुम्ही रेसिपी बनवू शकता.
आणि आपला काका पण आहे.
तर thank you अश्विनी ताई, खूप छान रेसिपी दाखवण्यासाठी. तर कसा वाटला मंडळी व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा. आणि प्रॉन्स पिकलसोबत ट्युना पिकल मागवायची इच्छा असेल तर नक्की आपल्याला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲप करा. Till then take care, bye bye. चला.